नमस्कार, मी Santosh Pawar. आज एक नवीन विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तो विषय आहे की कर्म आणि त्याचा प्रसाद. एक संतचरण सुंदर आहे, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जसं आपलं कर्म आहे तसं ईश्वर आपल्याला फळ देत असतो. खरं तर जीवन प्रवासामध्ये नेहमी आम्ही सकारात्मक असणं गरजेचं आहे, पण नुसतं सकारात्मक राहून चालणार नाही, त्याबरोबर आपल्याला चांगलं कर्मही करणं गरजेचं आहे. आणि कर्माचा नियम आहे की आपल्याला फळ मिळण्यासाठी कार्यरत राहणं गरजेचं आहे. खरं तर एक हिंदी सुंदर असं एक भजन आहे, जैसा सोचोगे वैसा पाओगे या बन जाओगे. आम्ही जसा विचार करू, आम्ही जसं कर्म करू, तसं आपल्याला जीवनामध्ये फळरूपी मिळणार आहे. खरं तर बऱ्याच वेळा आम्ही नशिबावर काय गोष्टी सोडून देतो, पण नशीब वेगळं काही नाही. नशिबाची व्याख्या जर सांगायची झाली तर आत्मविश्वासानं केलेलं कर्म, त्यातून मिळालेलं फळ म्हणजे नशीब. मग जर आम्हाला नशीब आजमायचा असेल तर चांगलं कर्म करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं की जीवनामध्ये आम्हाला उंच शिखरावर जायचं असेल तर आमचे विचार चांगले असले पाहिजेत, विचाराबरोबर आमची कृती चांगली असली पाहिजे. त्यातून मिळणारं फळ हे शंभर टक्के चांगलंच राहील आणि ते उंच शिखरावर घेऊन गेल्याशिवाय राहणारच नाही, यात काही शंका नाही. धन्यवाद. सकारात्मक राहा, सत्कर्म करा.